व्यक्त करण्यासाठी माननीय श्री Virendra Jadhav सर म्हणजे पुतणेच आहे, सरांचे जलसंपदा विभागामध्ये काम कार्यरत आहे. जोरदार टाळ्यांनी.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर बसलेले मान्यवर यांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि त्यांच्या परवानगीने मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. काकांविषयी जर बोलायचं झालं तर म्हणजे सर्वात आधी जेव्हा काकांना आम्ही लहान असताना बघायचो तर त्यांचा स्वभाव आणि त्यानंतर माझ्या जीवनात एक सर्वात मोठी घटना घडली ज्यावेळेस माझे वडील वारले. मग वडील वारल्यानंतर माझं वय 22-23 आणि त्यात म्हणजे सर्वात महत्त्वाचं की लोकांशी कम्युनिकेशन करण्याचं माझ्याकडे कौशल्य नव्हतं आणि अचानक वडील गेल्यामुळे माझ्यावर सगळी जबाबदारी आली. जबाबदारी आल्यानंतर म्हणजे त्यावेळेस सर्वात मोठं संकट आलं तर त्या संकटातनं सावरायला मला सर्वात महत्त्वाचा जर रोल असेल तर तो काकांचा होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला शासकीय कामं ज्यावेळेस आपली अडता तर सगळ्यांना माहिती की शासकीय कामं म्हणजे त्याच्यात त्रुटी वगैरे किती असतात काय, तर हे जर काका नसते तर जे काही आता वडील शासकीय नोकरीत असल्या कारणाने तर पुढच्या जे पेन्शनच्या गोष्टी होत्या, त्यानंतर माझा अनुकंपात आता मी जलसंपदा विभागात वडिलांच्या जागेवर लागलेलो आहे, तर मुलांना आज जर बघायला गेलं तर अनुकंपात मिनिमम 10 ते 12 वर्ष लागतात. पण काकांच्या योग्य मार्गदर्शनाने आणि माननीय दादाजी भुसे हे आपले नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तर यांच्याकडे कंटिन्यू पाठपुरावा करण्याचं काम, त्यानंतर पत्रव्यवहार कसा करायचा, तर हे सगळं मी सगळं काकांकडनं शिकलो. आणि एक सांगायचं म्हणजे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलसंपदा विभागामध्ये एवढ्या कमी वर्षामध्ये लागणारा मी पहिला व्यक्ती होतो, तर हे सगळं श्रेय काकांना जाते. आणि जेव्हा पण माझ्याकडनं काही चुका झाल्या त्यावेळेस काकांनी मला म्हणजे त्यांचे माझ्या लाईफमध्ये सगळ्या प्रकारचे रोल होते, काकांचा रोल, वडिलांचा रोल, त्यानंतर त्यांनी कधी कधी मला म्हणजे मित्रासारखा पण त्यांचा रोल होता. आणि त्यांनी सतत एक गोष्ट सांगितली की कोणतीही गोष्ट करताना प्रामाणिकपणे करायची आणि त्याला 100% आपलं द्यायचं. तर काकांना मी परत एकदा सेवानिवृत्तीच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की काकांना दीर्घायुष्य लाभो. चालेल, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.